वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर आय डी मिळावी बिरसा फायटर्स मागणी शहादा वनपट्टेधारकांना फार्मर आय डी मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली एवढी बिरसा फायटर्स राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी जगदीश डुडवे आकाश तडवी सत्तरसिंग तडवी किरण जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा मिळणे आवश्यक आहे कारण सातबाराशिवाय पीक विमा योजना ई पीक नोंदणी योजना योजनांचा लाभ घेता येत नाही जिल्ह्यातील बऱ्याच वनपट्टाधारक शेतकऱ्यांचे फार्मर आय डी तयार झाले नाही नवीन नियमानुसार महा डीबीटी मार्फत शेतकऱ्यांना ज्या योजना भेटतात त्या आता फार्मर आयडी शिवाय भेटणार नाहीत असे स्पष्ट झाले तसेच ते लागू सुद्धा झाले फार्मर आय डीनेच आता महाडिलिटीच्या पोर्टल लॉग इन होत आहे म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकरी या योजनेपासून तसेच पीक विमा ई पीक नोंदणी इत्यादी विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत म्हणून जिल्ह्यातील वनपट्टाधारक शेतकऱ्यांना सातबारा उतारा मिळावेत व फार्मर आयडी बनवून मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे करण्यात कर आली आहे सम्राट व्ही सेवन न्यूज साठी मुख्य संपादक रसिक गावीत विसरवाडी नंदुरबार जिल्ह्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फॉर्मर आय डी न मिळाल्यामुळे ते पीक विमा योजना ई पीक नोंदणी अशा अनेक सरकारी योजनांपासून वंचित आहेत या वनपट्टेदारक शेतकऱ्यांना प्रथम सातबारा मिळणं आवश्यक आहे सातबाराशिवाय हे फॉर्मर आय डी मिळत नाही नवीन नियमानुसार महा महाडीबीटी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे काही सरकारी योजना दिल्या जातात त्या फार्मर आय डी शिवाय दिल्या जात नाही म्हणून या सर्व वन पट्टेधारक शेतकऱ्यांना सातबारा उतारा तर मिळावास परंतु फार्मर आय डी मिळावेत अशी आम्ही आमच्या विरसा फायटर संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व कृषी अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केली आहे